नमस्कार. विचारशृंखला भारतीय संस्कृती भाग दुसरा. आपली भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे. व्यक्तीच्या जीवनात, आचार विचारात संस्कृतीचं प्रतिबिंब पडतं. आपल्या वैभवशाली संस्कृतीला अध्यात्माची उज्ज्वल परंपरा आहे. संस्कृती म्हणजे चिरंतन मूल्यांचा खजिना. कर्मकांड, पूजा अर्चा म्हणजे संस्कृती नाही. आजच्या विज्ञान युगात तंत्रज्ञानाच्या विळख्यात आपल्याला अध्यात्माचा विसर पडला आहे. भगवंताकडे आपण पाठ फिरवली आहे. मूल्यांची पडझड झाल्यामुळे आपण आनंद, शांतता, समाधान यापासून खूप लांब गेलो आहे. द्वेष, मत्सर, निंदा, अहंकार, स्वार्थ यासारखे विखार आपल्याला उद्ध्वस्त करतायत. आपण सर्वनाशाच्या वेटोळ्यात सापडलोय. अहंकार या शत्रूंनी आपल्याला पोखरून टाकलंय. पैसा हे आपल्या जीवनाचं केंद्र होऊन बसलंय. सुखासीनता, व्यसनाधीनता यामुळे अधोगतीकडे आपली वाटचाल सुरू आहे. माणुसकी दिर दुर्मिळ किंबहुना ती रक्तबंबाळ झाली आहे. वैज्ञानिक प्रगती म्हणजे माणुसकीची अधोगती नाही आहे. वाट चुकलेल्यांना आपल्या संस्कृतीची ओळख होणं गरजेचं आहे. आपल्यातल्या प्रत्येकाने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेणं अत्यावश्यक आहे. आपल्या संस्कृतीचा मंत्र सगळीकडे घुमायला हवाय. आपली ग्रंथसंपदा, वेद, उपनिषद, स्मृती, धर्म, देवदेवता निसर्गाशी निगडीत आहेत. देवांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ संस्कृती महत्त्वाची आहे. प्रार्थना, मंत्र, त्यातले शब्द, त्या शब्दांचं उच्चारण यावर त्याचं महत्त्व अवलंबून आहे. प्रार्थना म्हणजे आपल्या उपास्य देवतेची कृपा व्हावी, आपलं कल्याण व्हावं या उदात्त हेतूने भाकलेली करुणा. प्रार्थनेत मन एकाग्र, स्थिर आणि सोज्वळ होतं. आपल्या मनातले दुष्ट विचार नष्ट होतात. मनात चांगले विचार येतात. श्रद्धायुक्त एकाग्र मनाने केलेल्या प्रार्थनेतून आपल्याला फार मोठी शक्ती मिळते. खरंच प्रार्थना म्हणजे दिव्य संदेश, मानवी उदात्त जीवनाचा मूलमंत्र.
आपली संस्कृती आपल्याला प्रार्थनेतून समजते. आपली वेदकालीन प्रार्थना जगाच्या सुखाची मागणी करणारी आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ज्या आचार विचारांमुळे माणसाची या लोकी उन्नती आणि परलोकी कल्याण होतं त्याला धर्म म्हणतात. आपल्या काही निश्चित अशा जीवन परंपरा आहेत. Way of thinking, way of life, way of worship या तीन मिळून जे होतं त्याला धर्म किंवा संस्कृती म्हणतात. हा भाव दैवी आहे. हा भाव वेदांनी उभा केला आहे. वेद म्हणजे अर्थातच ज्ञान. वेद ईश्वर प्रणीत आहेत. या वेदांनाच श्रुती असंही म्हणतात. यात निरनिराळ्या देवतांच्या प्रार्थना व यज्ञयागासंबंधी माहिती आहे. आपल्या संस्कृतीत सण, उत्सव यांनाही खूप महत्त्व आहे. माणसाने माणसाशी गोड बोलावं, प्रेमाने वागावं, मनातली कटुता संपवावी, समज गैरसमज मिटवून टाकावेत असा प्रेममय संदेश देणारे हे सण म्हणजे आपल्या संस्कृतीचं वैभव आहे. प्रत्येक माणूस ईश्वर स्वरूप आहे. त्याच्यात असलेलं ईश्वराचं अस्तित्व पूर्ण व्यक्त करण्याचं शिक्षण आपल्यातल्या प्रत्येकाला मिळायला हवं. जे शिक्षण माणसाला माणूस बनवत नाही, माणुसकीची श्रीमंती शिकवत नाही, त्याला शिक्षण कसं म्हणायचं? आपत्ती ही आपत्ती नाही आहे. संपत्ती म्हणजे यश किंवा समृद्धी नाही. विष्णूचं विस्मरण ही खरी आपत्ती आणि विष्णूचं नित्य स्मरण ही खरी आपली संपत्ती आहे. आपलं मन नित्य प्रभुचरणी समर्पित हवं. देहभाव कमी करून देवभाव निर्माण व्हायला हवा. संकटांनी रौद्र रूप धारण केलं तरी नित्य प्रभुस्मरण हवं. मृत्यूसमयी प्रभूला आठवा. आपण जगाचे नसून आपण प्रभूचे आहोत ही मनाशी खूणगाठ बांधा. मानवी जीवन ही आपल्याला मिळालेली एक सुवर्ण संधी आहे. मानवी जीवन सत्कारणी लावा. जीवनात सगळ्यांवर निरपेक्ष प्रेम करा. खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगा. हा आपल्या संस्कृतीचा मूलमंत्र आहे.